नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथीचा पराठा. मेथीची भाजी ही शरीरासाठी फार पौष्टिक असते, पण लहान मुलेच काय तर मोठे माणसे सुद्धा मेथीची भाजी भाकरी खायचा कंटाळ करतात. पण मेथीच्या भाजीऐवजी जर आपण मेथीचा पराठा बनवला तर सगळेच आवडीने खातील. हा पराठा आपण नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरातल्या इतर सदस्यांच्या टिफिनसाठी तसंच प्रवासामध्ये सोबत म्हणून बनवू शकतो. प्रवासामध्ये 3 ते 4 दिवस हा पराठा उत्तम प्रकारे टिकतो. या पराठ्यामध्ये आपण तेलाचा फार कमी वापर केला आहे, तसंच भरभरून मेथी वापरलेली आहे, त्यामुळे हेल्थच्या दृष्टिकोनातूनही हा बेस्ट आहे. चला तर मेथी पराठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. मेथी पराठ्यासाठी लागणारं साहित्य: एक मेथी जुडी, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, लसण मिरचीचा ठेचा, लाल मिर्च पावडर, जिरे, धने पावडर, अजवाईन, हळदी पावडर, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, आवश्यकतेनुसार तेल, पाणी आणि साजूक तूप. इथे मी एक मेथीची जुडी स्वच्छ धुवून निसून घेतली आहे. पराठे बनवताना शक्यतो फक्त मेथीची पानं घेतात, पण मी ते मेथीच्या काड्या पण घेतलेल्या आहे, जेणेकरून मेथीमधले सगळे विटॅमिन्स आपल्याला मिळावे. आपण ही मेथी बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही फक्त मेथीचे पानं घेतले तर मेथी चिरून घ्यायची गरज नाही आणि मेथी चिरल्याने अजिबात कडू पण होणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे मी बारीक अशी मेथी चिरून घेतली आहे. आपली सगळी मेथी चिरून झाली. आता आपण पराठ्यासाठी पीठ मळायला घेऊया. त्यासाठी या भांड्यामध्ये चिरलेली सगळी मेथी टाकत आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो गव्हाचं पीठ वापरलं आहे. एक मोठी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. तसंच 5 चमचे मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ टाकल्याने पराठे खुसखुशीत होतात. यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकते, लसण मिरचीचा ठेचा, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर. जर तुम्ही लहान मुलासाठी पराठे बनवणार असाल तर मिर्च पावडर कमी वापरली तरी चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकत आहे. तसंच एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा फार बारीक चिरून घ्यायचा. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी दही वापरलं तरी चालेल. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मेथीला अंगचंच पाणी असतं आणि मिठामुळे जास्त पाणी सुटतं, त्यामुळे मेथीचं पराठ्याचं पीठ तिंबताना पाणी जपून वापरायचं. अगदी थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण तिंबणार आहोत. जसं लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि घट्टसर असं पीठ तिंबून घ्यायचं. पीठ फार सैल तिंबायचं नाही, नाहीतर ते पोलपाटाला चिटकेल. आता उंड्याला अगदी थोडंसं तेल लावून उंडा चांगला मऊ करून घ्यायचा आहे.
इथे आपलं पराठ्याचं पीठ चांगल्या प्रकारे मळून झाले. हे आपण 15 ते 20 मिनिटं असंच झाकण ठेवूया, म्हणजे ते चांगल्या प्रकारे मुरेल. 15-20 मिनिट झाली आहे, आपण चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता उंडा व्यवस्थित सेट झालाय. इथे आपण पराठे करण्यासाठी अजून थोडंसं गव्हाचं पीठ घेऊया. मी तुम्हाला चेक करून दाखवते, उंडा व्यवस्थित नरम झाला आहे. आपण आता पराठे लाटायला घेऊया. पराठे लाटण्यासाठी हाताला पीठ लावून छोटासा उंडा तोडून घेऊन तो हातावर व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा पिठात बुडवून पराठा लाटायला घ्यायचा. हा उंडा पोलपाटाला चिटकू नाही म्हणून पराठा लाटताना तुम्ही अधूनमधून थोडंसं पीठ घेऊ शकता. तसं आपण हा उंडा घट्ट असं तिंबला आहे, त्यामुळे सहज पराठा लाटला जातो. तुम्हाला मी पराठा उचलून दाखवते, अजिबात पोलपाटाला पराठा चिटकला नाही. आता आपण लगेच हा भाजायला घेऊया. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यावर मी थोडंसं तेल सोडत आहे. तेल पॅनला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे आपण अगदी चमचाभर तेलाचा वापर केला आहे. त्यावर आपण हा पराठा टाकूया. पराठा भाजताना आपण फार जास्त तेलाचा वापर करणार नाही. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. तुपामधला पराठा आणखीन छान लागतो. आता हा पराठा दोन्ही साईडनी आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही पराठा मीडियम फ्लेमवर खरपूस असा भाजू शकता किंवा जर तुम्हाला मऊ पराठा आवडत असेल तर हाय फ्लेमवर तुम्ही अगदी 2-3 मिनिटं पराठा भाजून घेऊ शकता. इथे आपला पराठा भाजून झालाय. अशाच प्रकारे आपण सगळे पराठे भाजून घेणार आहोत. आपला पराठा तयार आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये अगदी त्यावर एक चमचा साजूक तूप टाकून आपण हा सर्व करायला घेऊया. साजूक तुपातला पराठा अतिशय छान लागतो. त्याचसोबत मस्तपैकी बुंदी रायता आणि शेंगदाण्याची मिरची. तर कसं वाटलं तुम्हाला हा मेथीचा पराठा? जर तुम्ही हा मेथीचा पराठा प्रवासामध्ये नेत असाल तर त्यामध्ये पीठ भिजवताना जास्त तेल टाकायचं, म्हणजे तो जास्त वेळ फ्रेश राहतो. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी आणि घरातल्या इतर सर्व सदस्यांसाठी हा मेथीचा पराठा नक्की करून पहा. रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि हा Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.